प्रिय स्वर्गीय पित्या, माझे तारणहार, माझे रक्षक, येशू ख्रिस्ताच्या पराक्रमी नावाने मी धैर्याने जाहीर करतो, माझ्या विरुद्ध बनवलेले कोणतेही शस्त्र यशस्वी होणार नाही. येशू ख्रिस्ताचे रक्त मला व्यापून टाकते. माझे शरीर, माझे मन, माझे घर आणि माझे भविष्य. प्रत्येक शाप तुटला आहे, प्रत्येक राक्षसी हल्ला चिरडला आहे, शत्रूचे प्रत्येक खोटे सध्या शांत आहे. मी ख्रिस्ताच्या अधिकारात उभा आहे. मी सैतानाच्या योजनांमध्ये त्याचा प्रतिकार करतो. मी जाहीर करतो की त्याचा माझ्यावर कोणताही अधिकार नाही, माझ्या मनावर त्याचा ताबा नाही, माझ्या कुटुंबात प्रवेश नाही, माझ्या नशिबावर कोणताही प्रभाव नाही. प्रभु, माझ्या जीवनाला तुमच्या प्रकाशाने भरून टाका. अंधाराची प्रत्येक सावली नाहीशी होऊ द्या. तुमची शांती माझ्या हृदयात राज्य करू द्या. तुमच्या देवदूतांनी मला वेढून टाका. तुमच्या संरक्षणाने माझ्यावर या. माझा विश्वास बळकट करा, माझे धैर्य वाढवा आणि मला आठवण करून द्या की तुम्ही नेहमीच माझ्यासाठी लढत आहात. मी ते पाहू शकत नसतानाही तुम्ही काम करत आहात. मला विश्वास आहे की यश येत आहे. मला विश्वास आहे की विजय माझा आहे, कारण येशू ख्रिस्त आधीच जिंकला आहे. आमेन.